एक छोटंसं कारण खूप असतं तुम्ही डिप्रेस्ड होण्याचं. त्यामुळे तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी प्रायमरी लेवलला अवेअरनेस असणं गरजेचं आहे. काचेला हात लावायच्या आधी तुमच्या डोक्यात अवेअरनेस आहे की ती कापते. तसं तुमच्या लाईफमध्ये तुम्ही कुठले डिसिजन घेणार आहात, कुठला विचार करणार आहेत, कोणासोबत टाइम स्पेंड करणार आहेत, त्याच्या आधी तुम्हाला ही अवेअरनेस असणं फार गरजेचं आहे की याचे साईड इफेक्ट काय असू शकतात. बाबा जन्माला यायचं, स्वतःला प्रोटेक्ट करायचं, after that the reproduction is the thing. हे अशा पद्धतीने चालतं. त्यामुळे अट्रॅक्शनची भावना ही जन्मजातच आपल्यामध्ये आहे, सगळ्यांमध्ये असते, फक्त तुम्हाला ते कळलं पाहिजे. आता मिस्टेक काय माहितीये, आपल्याला असं वाटतं की आपण प्रेमात पडलो आणि आता त्याच्याशिवाय मला कुणी नाही किंवा तिच्याशिवाय मला कुणी नाहीये, मी त्याच्याशिवाय जगू शकत नाहीये, सर्व्हाइव्ह करू शकत नाहीये. मग तिकडून कितीही त्रास झाला, वेदना झाल्या, हॅरॅसमेंट झालं, टॉर्चरिंग झालं, मी तू तुझा माझ्यावर विश्वास नाही का असं विचारून आयडी पासवर्ड शेअर झाले, स्टील आपण ते बिअर करतो.